नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. काल दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी दुपारी अंदाजे 3 वाजताच्या सुमारास पुसद शहरातील जे दिग्रस रोड स्थित अनुप्रभा हॉटेल समोर एका अँब्युलन्सने एका गोवंशाला जोरदार धडक दिली होती आणि त्यासंबंधी आपण बातमी प्रसारित केली होती की कशा प्रकारे आम्ही जे पशुवैद्यकीय हॉस्पिटल आहे, रुग्णालय आहे त्या ठिकाणी आलो, परंतु आम्हाला जी सुविधा तिथं उपलब्ध पाहिजे होती, जे प्राथमिक उपचार गोवंशाला मिळायला पाहिजे होता त्याकरिता आम्ही कशा प्रकारे धडपडलो, परंतु आम्हाला त्यामध्ये यश आले नाही. परंतु त्यासमोर आम्ही त्या गोवंशाचे काय केले, त्याला कुठे नेले, तो आता बरा आहे ना, नेमकं समोर काय झालं या संबंधी बरेच व्यक्तींचे मला मेसेज आले आणि कॉल सुद्धा आले. काळजी केल्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद. आता विशेष बाब म्हणजे सुमारे 6 ते 6:30 वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारची जी पशुवैद्यकीय रुग्णालय आहे त्यामार्फत आम्हाला मदत मिळाली नाही. परंतु त्यानंतर जे सहाय्यक आयुक्त आहे, म्हणजे सद्यस्थितीमध्ये जे पशुवैद्यकीय रुग्णालय आहे ज्यांच्या अंडरमध्ये आहे असे डॉक्टर सुशील चव्हाण साहेब यांच्याही वरचे अधिकारी, सुदैवाने त्यांचा मला नंबर मिळाला. त्यांना मी माझा परिचय दिला आणि नंतर थेट घटनेबद्दल आम्ही माहिती दिली, कशा प्रकारे जे गौवंश आहे त्याचा कमरेचा भाग मोडलेला आहे आणि खूप तातडीची आम्हाला डॉक्टरांची गरज आहे याचीही माहिती दिली. परंतु आम्ही डॉक्टरांची वाट न पाहता आम्ही पहिलेच एका प्रायव्हेट डॉक्टरला बोलावून घेतले, संपूर्ण सिच्युएशन दाखवली. जे गोवंश आहे भयानक स्थितीमध्ये आहे की नाही, खरंच फ्रॅक्चर झाले असावे की नाही याबाबत परामर्श सुद्धा घेतला. आणि भीतीदायक बाब अशी की जे कमरेचा भाग आहे, जसा आपला पायाचा भाग आहे आणि जे एका गोल वाटीमध्ये आपला पाय अडकलेला असतो त्याचप्रमाणे जनावरांची सुद्धा शारीरिक रचना तशाच प्रकारे असते आणि त्याच वाटेमधून त्या गौवंशाचा पाय निसटला असल्याची धक्कादायक माहिती आम्हाला मिळाली. आता जे सहाय्यक आयुक्त साहेब होते यांनी तात्काळ एका डॉक्टर साहेबांना त्या ठिकाणी पाठवले आणि उपचार सुद्धा केला. आणि त्यानंतर सुमारे 7:30 ते 8 वाजताच्या सुमारास आम्ही आसोली येथील जे गौरक्षण आहे त्या ठिकाणी कॉल केला. त्यांनीही अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद देत आम्हाला एक गाडी पाठवली आणि गाडीमध्ये आम्ही ते गौवंश त्या ठिकाणी रवाना केले.
एक मनामध्ये तळमळ होती की जनावर आपल्या समोर मरण पाहू नये आणि कुठेतरी ते पाहून चांगले वाटले की आम्हाला त्यामध्ये थोडेफार यशही मिळाले. आता यामध्ये विशेष सहाय्य आम्हाला सहाय्यक आयुक्त यांच्या मार्फतही मिळाले, जे प्रायव्हेट डॉक्टर आले त्यांच्या मार्फतही आणि नंतर आयुक्त साहेबांमार्फत जे डॉक्टर साहेब पाठवले त्यांचेही विशेष सहाय्य मिळाले. सर्व गौरक्षक प्रेमी माझा सर्व मित्रपरिवार त्या ठिकाणी उपस्थित होता, त्यांचेही खूप खूप आभार. आता विशेष म्हणजे घटनास्थळावरून पशुवैद्यकीय हॉस्पिटल येथे आणण्याकरिता ज्यांनी आम्हाला मदत केली म्हणजेच मुख्याधिकारी श्री अभिजित वायकोस व संजू पवार यांचेही विशेष आभार. आता नेहमी आपण जे टीका टिप्पणी करतो तो भाग वेगळा, परंतु मानवतेचा परिचय त्यांनी यावेळेस दिला, त्यामुळे सर्वांचे खूप खूप आभार. सद्यस्थितीमध्ये जे गोवंश आहे त्यास आसोली येथे पाठवण्यात आलेले आहे, तेथेच त्याचा उपचार होईल आणि लगेच जर स्थिती सुधारली नाही तर यवतमाळ किंवा अमरावती याही ठिकाणी पाठवण्याची तयारी आसोली येथील व्यक्तींची असल्याची आम्हाला माहिती मिळाली आहे. त्याही संबंधीची माहिती लवकरच आपल्यापर्यंत पोहोचू. सर्वांनी आपला वेळात वेळ काढून व्हिडिओ शेअर केला, अटेन्शन ग्रॅब केलं आणि मला मदत केली, त्याचमुळे हे सर्व शक्य झालं. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.